नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सगळे पत्रकार आता कोर्टाच्या बाहेर हजर झालेले असतात आणि कोर्टाच्या बाहेर हजर राहून त्यांचे आता मीडियावाल्यांशी कनेक्ट चालू बोलणं चालू असतं की आज शेवटची हेअरिंग आहे, तर आज काय होईल काय नाही, कोणाचा पर्दाफाश होणार आहे, हे त्यांचं आता सगळं बोलणं चालू असतं. संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या वात्सल्य आश्रमाचं आज शेवटचं हेअरिंग आहे. आश्रमाचं आज केसचं शेवटचं हेअरिंग आहे, त्याच्यामुळे आता मधुकर पाटलाला शिक्षा होणार का आणि पाटील जर निर्दोष असेल तर खरा खुनी सापडेल का? तर दुसरीकडे कोर्ट असं गच्च भरलेलं असतं, कारण आज शेवटचा दिवस असतो, शेवटची तारीख असते, तर सगळेजण जमा झालेले असतात. तर अर्जुनच्या घरचेसुद्धा आज कोर्टामध्ये हजर झालेले असतात, कारण शेवटची हेअरिंग असते म्हणून सगळेजण आलेले असतात कोर्टात. तेव्हा आता केस चालू झालेली असते, तर आता साक्षी अर्जुनला शांतपणे सांगते की ते माझ्या फोनचं लोकेशन का तिथे आश्रमामध्ये आलेलं आहे मला माहीत नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, 13 जानेवारीच्या रात्री आश्रमामध्ये कोणीच नव्हतं, तेव्हा तुम्ही तिथे का गेला होतात, असं आता अर्जुन साक्षीला विचारत असतो. पण आता साक्षीची पूर्ण जिरवलेली असते अर्जुनने, कारण तिला काही सुचत नसतं काय बोलावं काय नाही, तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, ती खूप घाबरलेली असते आणि आता जज साहेबांना उत्तर देत असते. तर आता इकडे प्रिया तर खूप घाबरलेली असते, कारण प्रिया म्हणते आता साक्षी जर कधी पकडली तर आपलंही काही खरं नाही, आपलं घर पण गेला, संसार पण गेला, सुभेदार फॅमिली गेली, सगळंच आपल्या हातून आता निसटून जाईल, हे सुद्धा आता प्रियाला टेन्शन आलेलं असतं. तर मंडळी आता मधु पाटलाला आता जेल होणार का की साक्षीला जेल होणार? मला तर असं वाटतं मधु पाटील आता निर्दोष सुटतील, तर आता साक्षी जेलमध्ये जाणार आणि साक्षीसोबतच आता प्रियाचं सुद्धा भांडं फुटेल, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि शेअर करायला विसरू नका.